आदरणीय श्रीकांतजी शिंदे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी प्रतिमा पूजन होत आहे. केंद्रीय पंचायत राज्यमंत्री नामदार कपिलजी पाटील साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. छत्रपतींच्या या ठिकाणी पुतळ्याला त्यांनी पुष्पहार अर्पण केलेले आहे. आदरणीय श्रीकांतजी शिंदे साहेब या ठिकाणी धर्मवीर आनंद साहेब यांच्या प्रतिमेचं पूजन करत आहेत. साहेब आणि आमदार विश्वनाथजी भोईर साहेब यांना मी विनंती करते, आपण नामदार कपिल पाटील साहेब यांचं स्वागत करायचं आहे. केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री यांचं या ठिकाणी शिवसेना पक्षाच्या वतीनं स्वागत होत आहे. सर्व कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी टाळ्यांच्या कडकडाटामध्ये या ठिकाणी स्वागत करायचं आहे. नामदार कपिल मोरेश्वर पाटील साहेब यांचं स्वागत होत आहे. यानंतर महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार शिवछत्रपतींची प्रतिमा देऊन या ठिकाणी स्वागत मोरे साहेब, त्याचबरोबर आमदार विश्वनाथजी भोईर साहेब आणि जिल्हा प्रमुखांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी नामदार रवींद्र चव्हाण साहेब यांचं स्वागत होत आहे. त्याचबरोबर खासदार संसद रत्न वामनदादा म्हात्रे साहेब, अरविंदजी मोरे साहेब, शिवसेना पक्षाच्या वतीने हे स्वागत होत आहे. आजचा हा जो संवाद मेळावा आहे, हा मेळाव्याचं जे आयोजन आहे ते उपनेते आदरणीय प्रकाशजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी या संवाद मेळाव्याचं आयोजन झालेलं आहे आणि प्रमुख मार्गदर्शकांचं या ठिकाणी पक्षाच्या वतीनं स्वागत होत आहे. शाल पुष्पगुच्छ या ठिकाणी शाल आणि पुष्पगुच्छ देऊन श्रीकांतजी शिंदे साहेबांचं स्वागत करत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी जय शिवाजी. ठिकाणी खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या हस्ते पद भार स्वीकारायचा आहे. मी ज्यांचा नामोल्लेख करतो त्यांनी लवकर यावं. सुनील रामचंद्र पाटील, उपजिल्हा प्रमुख, आपल्या पदनियुक्तीचं पत्र श्रीकांतजी शिंदे साहेबांच्या हस्ते घ्यायचं आहे. सागर रामचंद्र ठाकरे, तालुका सचिव, त्याचबरोबर अरुण वेखंडे, तालुका प्रसिद्धी प्रमुख, सचिन सुरेश पाटील, समन्वयक, रामचंद्र नारायण पठारे.
वाडा तालुका अल्पसंख्याक सेलचे अध्यक्ष आणि नरेशजी काळे पदभार देण्यात येत आहे. वाडा तालुका ती नियुक्त केलेली आहे आणि खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या उपस्थितीत या ठिकाणी हा पदवाटप सोहळा. गोवारी, मनाली पाटील, चंदा वाघमारे, व्यासपीठावर यायचंय लवकर. शिवसेना पक्षाचे युवा होत आहे. भिवंडी लोकसभा शिवसेना पक्षाच्या वतीने आपला हार्दिक स्वागत, विश्वास ठेवून या ठिकाणी हा पक्ष प्रवेश होत आहे. या लवकर या ठिकाणी नामदार एकनाथजी शिंदे साहेब शिवसेनेचे मुख्य, त्याचबरोबर भानुदास सिंगासने यांची विभाग प्रमुखपदी वाणीआळी बाजारपेठ विभाग या पदावर नियुक्ती होत आहे आणि प्रवीण घैसास यांची विभाग प्रमुखपदी हपसनाळी नवीचाळ मंडई प्रभोळे या पदांवर नियुक्ती होत आहे. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी या पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र द्यावं.
समोर बघा, समोर.
त्याचबरोबर फैज शेख वाडा तालुक्यातून आलेले यांची.